कर्जधारकांसाठी खुशखबर, आता ई एम आय होणार कमी. भारतीय रिझर्व्ह बँकेने व्याजदरात केली मोठी कपात. गृहकर्ज, वाहन कर्ज, शैक्षणिक कर्ज, वैयक्तिक कर्ज अशा सर्वच कर्जधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने सहा जून रोजी व्याजदरात अर्धा टक्के कपात करून एक मोठा धोरणात्मक निर्णय घेतला आहे, जो सर्वच कर्जधारकांसाठी फायद्याचा ठरणार आहे, कारण त्यांचा ई एम आय कमी होणार आहे, त्यांचे एकूण व्याज देखील कमी होणार आहे. मित्रांनो, चालू आर्थिक वर्षात झालेल्या या सलग तिसऱ्या रेपो दरातील कपातीमुळे रेपो रेट पूर्ण एक टक्क्यांनी कमी होऊन पाच पॉईंट पन्नास टक्के असा तीन वर्षाच्या निच्चांकी पातळीपर्यंत कमी झाला आहे. त्याचबरोबर आर बी आयने रोख राखीव प्रमाणात म्हणजेच सी आर आरमध्ये देखील तब्बल एक टक्क्यांची कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. तर या निर्णयामुळे काय होईल की व्यापारी बँकांना त्यांच्याकडील ठेवीच्या तुलनेत रिझर्व्ह बँकेकडे रोख स्वरूपात जो निधी ठेवावा लागतो त्याचे प्रमाण एक टक्क्याने कमी होईल. म्हणजेच बँकांकडील तरलता वाढेल व बँका अधिक प्रमाणात कर्जपुरवठा करण्यास सक्षम होतील. या एकूणच आर्थिक धोरणाचा परिणाम म्हणून कर्जदाराचे होम लोन असेल किंवा वाहनासाठी घेतलेले व्हेकल लोन असेल किंवा पर्सनल लोन असेल किंवा शैक्षणिक कर्ज असेल, या सर्व प्रकारच्या कर्जदारांच्या एकूण व्याजात मोठी कपात होईल. तसेच त्यांचा ई एम आय मोठ्या प्रमाणात कमी होईल. त्याचबरोबर व्याजदर कमी झाल्यामुळे नवीन कर्ज घेणे अधिक परवडेल. यामुळे नवीन कर्ज प्रस्ताव देखील तयार होतील, दाखल होतील. कोणत्या कर्जदाराला किती प्रमाणात या व्याजदर कपातीचा फायदा होईल हे संबंधित कर्जदारांनी घेतलेले कर्ज, त्या घेतलेल्या कर्जाची रक्कम, संबंधित बँकेचे व्याजदर, तसेच कर्जाचे स्वरूप म्हणजे कर्ज रेपो लिंक्ड आहे, फ्लोटिंग आहे का फिक्स्ड रेटने आहे यावर देखील अवलंबून आहे. जर घेतलेले कर्ज रेपो लिंक्ड असेल तर हा व्याजदर कपातीचा लाभ लगेच मिळेल आणि जर घेतलेले कर्ज हे फिक्स रेटचे असेल तर बँकांना विनंती करून व्याजदर कपातीचा फायदा घेता येईल. एकूणच भारतीय रिझर्व्ह बँकेने व्याजदरात अर्धा टक्के कपात केल्यामुळे सर्व कर्जदारांना एक दिलासा मिळाला असून एकूण व्याज कमी होईल, त्याचबरोबर त्यांचा ई एम आय देखील कमी होईल. या व्याजदरासंबंधी तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.